मागावरती जो विणतो सुंदर शेला, शब्दांच्या मागावरती जो विणतो सुंदर शेला, तो कबीर कवितेसाठी आतून फाटला होता. हे सूर्यफूल दुःखाने पाहते असे का खाली. सूर्यफूल सूर्याकडे बघतं, पण हे सूर्यफूल खाली बघतं. कारण काय? हे सूर्यफूल दुःखाने पाहते असे का खाली, ह्याचीच लागुनी चिंता वर सूर्य थांबला होता. घायाळ सावलीसाठी जो मागे वळला होता, मी त्याच्या मधला येशू प्रत्यक्ष पाहिला होता. मित्र, ज्यांना कोणीच नाहीत, मुले बाळेही नाहीत, ज्यांना बघा नवीन अध्यात्म, ज्यांना कोणीच नाहीत, मुले बाळेही नाहीत, त्यांनी त्यांच्या वंशासाठी फक्त झाडे लावावीत.
वा वा.
ज्यांना कोणीच नाहीत, मुले बाळेही नाहीत, त्यांनी त्यांच्या वंशासाठी फक्त झाडे लावावीत. मुले बाळे लेकी सुना जेव्हा माघारी जातात, मुले बाळे लेकी सुना जेव्हा माघारी जातात, अशा वेळी चितेवरी फक्त झाडे जळतात. झाडे कुणाचेही पाय डोक्यावरती घेतात, सावलीचा आशीर्वाद कोणालाही वाटतात. प्रेम करायचे त्यांनी प्रेम करून बघावे. कुणी अडवलंय? तुम्हालाही कुणी अडवलंय, मलाही कुणी अडवलंय? मगाशी येताना तिकडे एक मुलगा बोलत होता, what where and what why, what where and why, what where and why. तर मी ते म्हटलं की what where and why तुमचं जमत नसेल तर मी ट्राय करू काय? काय हरकत आहे करायला? हरकत आता कवीला वय नसतं, काय भीती, काहीच हरकत नाही. तर प्रेम करायचे त्यांनी प्रेम करून बघावे, झाडे आणि सावल्यांचे नाते बघून करावे.
वा वा.
झाडाखाली गौतमाला प्राप्त झाला होता, झाडाखाली गौतमाला प्राप्त झाले होते ज्ञान, संन्यासाच्या बाळालाही आले होते आत्मभान.
हम्म. हम्म.
झाडे गाणे म्हणतात, झाडे टाळ्या पिटतात, झाडे जिव्हाळा पाहून पाण्याकडे वळतात. या झाडांच्या सावलीत विजय एक कविता आहे. या झाडांच्या सावलीत माझं बालपण गेलं, तुमचंही गेलं असेल. आठवून आठवेना मला माझे बालपण, कोण जाणे कसा होता माझा आषाढ श्रावण. शाळेतले बालपण जेव्हा मला आठवते, तेव्हा माझ्या मनावरी दौत शाईची सांडते. आईनं उन्हाच्या भरात गेले माझे बालपण, त्याची अजून करते वेडी बाभळ राखण. रण रण त्या उन्हात नाही थकलो ग आई, माझ्या डोळ्यांपुढे होती तुझी गर्द अमराई.
हम्म.
मित्र, आपल्याकडे काही नाही, पण काय, आई धरणी सारखी बाळ अंकुरासारखे आणि पित्याचे आयुष्य सूर्यप्रकाशासारखे. परवा गावी गेलो विजय, बहिणी भेटायला आल्या. आपल्याकडे फक्त कुटुंब संस्था आहे, जगामध्ये म्हणजे आपल्याकडे 7 वंडर्स आपल्याकडे नाही, ताजमहाल 7 वंडर्समध्ये नाही. आपल्याकडचे मोठमोठ्या इमारती ज्या आहेत त्या खुराड्यासारख्या आहेत, तिकडे खूप मोठे आहे. आपल्याकडे फक्त कुटुंब संस्था आहे. परवा बहिणी भेटायला सांगत होतो कुटुंब किती महत्त्वाचं असतं. नद्यांसारख्या बहिणी भेटायला कशा आल्या? नद्यांसारख्या बहिणी बाप सह्याद्रीचा कडा. म्हणून विजयनी आज एवढं मोठं हे केलंय. नद्यांसारख्या बहिणी बाप सह्याद्रीचा कडा, धरित्रीच्या वजनाचा आई रुपाया रोकडा, धरित्रीच्या वजनाचा आई रुपाया रोकडा. निळ्या डोंगरांची नावे माझ्या बापाच्या दुःखाला. विंध्य सह्याद्री सातपुडा आल्प्स गिरनार काही असो आम्हाला त्याची पर्वा नाही, पण माझा बाप कसा होता, तुमचाही बाप तसाच होता. कसा होता विजय? कविता आहे. विंध्य सह्याद्री सातपुडा काही असो, पण माझा बाप कसा होता? निळ्या डोंगरांची नावे माझ्या बापाच्या दुःखाला, निळ्या डोंगरांची नावे माझ्या बापाच्या दुःखाला, त्याच्या संतापाचे कढ आले चैत्रा वैशाखाला. जागा जमिनी विकून जो तो झाला लखोपती. पाटील सर, आमच्याकडे तर त्या पाटलांवर मला सारखं माझ्या डोक्यात पाटीलच होते. आमच्याकडे पाटील वडेवाला आवडला, आठवलं मला आता. जागा जमिनी विकून जो तो झाला लखोपती. काय केलं बरं शेतकऱ्यांनी? काय केलं? जागा जमिनी विकून जो तो झाला लखोपती, माझ्या बापाने विकली नाही अखेरची माती. म्हणून तर आपण वृद्धाश्रम ते काय जे उभं केलं तिथे महिला आश्रम. <coughs> माझ्या बापाने विकली नाही अखेरची माती. जागा जमिनी विकून जो तो झाला लखोपती, माझ्या बापाने विकली नाही अखेरची माती. मित्र, दिला आयुष्याने दगा, बाप वाघापुढे उभा. तुमचा आमचा बाप सारखाच, अपयशीच हे लोक होते, पण दिला आयुष्याने दगा, बाप वाघापुढे उभा, त्याच्या अजून लपवतो पाठीमागे छोटा मोठा.
क्या बात है, वा वा.
आता सरांनी बोलवलं, पाटलांनी बोलवलं, श्रीधरनी बोलवलं किंवा यांनी बोलवलं, विजयनी बोलवलं, धावत जातो विद्यार्थी सर, धावत जातो. याचं कारण असं की माणसांनी फुललेला देश विदेश पाहिला, माणसांनी फुललेला देश विदेश पाहिला, बापासारखा माणूस नाही भेटला कवीला, बापासारखा माणूस नाही भेटला कवीला. आणि मित्र, मला काही सांगायचं नाही, फक्त एवढंच सांगतो की म्हाताऱ्याने नारळा होतो हिरवा येताना, झालो पांढरा जाताना. आयुष्याचे रंग आहे हा. होतो हिरवा येताना, झालो पांढरा जाताना, माझा रंग बदलला जगाकडे बघताना. आणि म्हाताऱ्यांना खूप देण्यासारखे हो, विजयला द्या, मला द्या, घेऊन आम्ही. आणि एवढ्या चारच ओळी सांगतो की म्हाताऱ्याने नारळाचे झाड मनात लावावे, म्हाताऱ्याने नारळाचे झाड मनात लावावे, अनुभवांचे श्रीफळ घेणाराला देत जावे. धाडले प्राजक्ताने मला तुम्हाला, तुमचे सांगा याला.